गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीमधील क्रियाविशेषण हा घटक पाहत आहोत. क्रियाविशेषण, ठीक आहे. हा जो क्रियाविशेषण आहे ह्याच्या नावामध्ये त्याचे एक्सप्लेनेशन आहे. मराठी विषयातील जी लँग्वेज इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांना थर्ड लँग्वेज म्हणून आहे आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना फर्स्ट लँग्वेज आहे. घटक सेम आहे दोन्हीकडे, आठवीला सुद्धा आणि आठवी मराठी आणि आठवी इंग्लिशला सुद्धा. ठीक आहे, याचा पार्ट फर्स्ट पाहत आहोत. याच्या आधी तुम्ही क्रियापद बघितलं असेल अशी अपेक्षा करतो, म्हणजे तुम्हाला क्रियापद समजलं असेल. ठीक आहे, मी दोन उदाहरणं लिहिलेली आहेत, उदाहरणांमधून स्पष्ट करतो. चला, तो हळूहळू बोलतो, तो हळूहळू बोलतो. इथं बोलतो हा शब्द काय आहे? क्रियादर्शक. This is a action word, it is a verb. ठीक आहे, हे वर्ब आहे, हे क्रियापद आहे, बोलतो. ओके, म्हणजे यातली ऍक्शन आहे बोलण्याची. हा, he speaks. मग तो बोलतो. मग त्याच्यानंतर वारा जोराने वाहतो, वाहतो ह्याच्यामध्ये क्रियापद आहे वाहन, हा धावतो किंवा वारा जोराने धावतो. ठीक आहे, इथं धावतो म्हणण्यापेक्षा आपण वाहतो लिहू. हा, वाहतो. ठीक आहे, ओके, वारा जोराने वाहतो किंवा मग मुलगा जोराने धावतो असं जरी म्हटलं तरी चालेल. मग ह्याच्यामध्ये जे काही दोन वाक्य हे जे आलेत यांना म्हणतात क्रियापद. काय म्हणतात? क्रियापदे. मग या क्रियापदांबद्दल, व्हर्ब बद्दल जो ऍडिशनल माहिती सांगतो त्याला क्रियाविशेषण म्हणतात. बघा मी काय शब्द वापरलाय इथं, जी क्रिया आहे बोलण्याची ती कशी आहे? जोरात आहे की हळू आहे? ती हळूहळू आहे. कशी आहे? हळूहळू. मग बोलण्याची क्रिया जर हळूहळू आहे हे आपल्याला या शब्दावरनं कळतं, तर हा आहे क्रियाविशेषण. कळलं? क्रियापदाविषयी जो शब्द विशेष माहिती सांगतो त्याला क्रियाविशेषण म्हणतात. ठीक आहे, त्याला क्रियाविशेषण म्हणतात. ओके, त्याच्यानंतर इथं शब्द आहे वारा जोराने वाहतो. वारा वाहतो पण कसा वाहतो? हळू, जोरात, खाली, वर, कसा? मग त्याच्याविषयी जो माहिती सांगतो ना तो असतो क्रियाविशेषण. Okay, understand? मग वाऱ्याविषयी जो माहिती सांगतो, वारा जोराने वाहतो, त्याबद्दल माहिती सांगणारा शब्द आहे क्रियाविशेषण. आले लक्षात? ओके, क्रियाविशेषण कशाला म्हणतात? वाहण्याला. इथं हे जे शब्द आहेत हे क्रियाविशेषण आहेत का? नाही. हे आहेत का? नाही. हे क्रियापद आहेत, पण यांच्याबद्दल जो विशेष माहिती सांगतो तो. इथं की पॉइंट लिहिलेला आहे बघा, ह्याची डेफिनेशन किंवा व्याख्या काय आहे? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यय होय. हा अव्यय आहे. आता या अव्यय शब्दाचा अर्थ मी समजून सांगतो. अव्यय म्हणजे जो जोडून येतो, जो दुसऱ्याला जोडून येतो असा. मग कसा? तो विशेषणाला जोडून येतो. ठीक आहे, विशेषणाला जोडून येतो तो क्रियाविशेषण. आता आता आपण इथे यादी केलेली आहे. आपल्याला याच्यानंतर क्रियाविशेषणाचे प्रकार बघायचे, पण त्याच्या आधी हा घटक आपण थोडक्यात पण व्यवस्थित समजावून घेऊ. ठीक आहे, ओके. <clears throat> बघा <clears throat> या प्रकाराने काय होतं, तुम्हाला ती विशेषण नजरे खालून जातात आणि पक्की होतात, म्हणजे पुन्हा विस्मरण होण्याची शक्यता राहत नाही. ठीक आहे, चला मग आता बघा इथं पहिला क्रियाविशेषणाची यादी करत आहोत. पहिला शब्द आहे उद्या. उद्या, हा, मग उद्या मी येणार आहे. मग माझ्या येण्याच्या क्रियेबद्दल किंवा माझ्या येण्याच्या काळाबद्दल माहिती सांगतो. उद्या, अगदी, अगदी हा शब्द, त्याने अगदी सुरेख काम केलं, त्याने जे काम केलं ते अगदी सुरेख म्हणजे च्यासारखे, त्या कामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. अत्यंत, ओके, अत्यंत. मग त्या माझ्या विद्यार्थ्याचं लेखन अत्यंत सुंदर आहे म्हणजे त्या शब्दाबद्दल आणखी माहिती सांगतो. आता आता हे कालदर्शक आहे. आता मी आता तुम्हाला शिकवत आहे आता, ठीक आहे, मी उद्या तुम्हाला शिकवेल म्हणजे उद्याच्या काळाबद्दल बोलणार कालदर्शक. ओके, मग जे कालदर्शक सांगतं ते. <clears throat> त्याच्यानंतर आधी, <clears throat> या आधी, आता या शब्दाचा वापर आपण करून पाहू. या आधी मी तुम्हाला क्रियापद शिकवलं आहे. ओके, मग ही जी स्थिती आहे ना ही पण कालदर्शक आहे, आधीचा काळ सांगण्यासाठी वापरलेली आहे. ओके, आधी. त्यानंतर चमचम, मग आता त्याची स्थिती काय, त्याच्याकडे ज्या बांगड्या होत्या ना त्या एकदम चमचम करत होत्या. त्याच्याकडे जो हार होता तो सुद्धा खूप चमचम करत होता. म्हणजे त्या असणं, हार असणं तो कसा आहे तर त्याच्याबद्दलच्या स्थिती, त्याच्याबद्दलचं वर्णन सांगणारा शब्द हा क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, पुढे गरगर, आम्ही पाळण्यात बसलो आणि पाळणा गरगर फिरला, फिरण्याची क्रिया कशी झाली गरगर ते सांगतो. किंचित, ठीक आहे, हे खूप छान आहे. थोडस किंचित त्याच्यात आणखी डार्क कलर वापर. मग तो जो किंचित आहे ना तो वर्णनात्मक आहे, तो त्या स्थितीबद्दल वेगळी माहिती सांगतो. कोठे, मग ही स्थिती, आता तो कोठे आहे, प्रश्नार्थक आहे, आता तो कोठे आहे, कालदर्शक, आवृत्तीवाचक, प्रकारदर्शक, निश्चित. आपल्याला पुढचे जे प्रकार बघायचे ते असे चार आहेत, स्थितीदर्शक, गतिदर्शक आणि कालदर्शक. ओके, आणि आवृत्तीवाचक. आता मी एक शब्द वापरला वारंवार, मी वारंवार तुम्हाला हे समजावून सांगतो. मग इथला वारंवार हा शब्द कसा आहे हो? कसा आहे? हा आवृत्तीवाचक आहे, परत परत येतो, त्याच्यातनं आपल्याला समजतं. ठीक आहे, चमचम शब्द सुद्धा दोनदा वापरलाय आणि त्याच्यातनं आपल्याला वेगळी माहिती मिळते. गरगर शब्द सुद्धा तो आवृत्ती दाखवतो, गर गर फिरतो म्हणजे एकदा फिरला नाही अनेकदा फिरला. ठीक आहे, ओके.
क्वचित कधीतरी, आम्ही शाळेमध्ये क्वचित कधीतरी मुलांना शिक्षा करतो, नाहीतर करतच नाही. ओके, मग आता हा क्वचित असेल. ठीक आहे, मग आम्ही नेहमी शिक्षा करतो का? नाही. मग ते नकारात्मक वाक्य त्याच्या उलट वापरायचं असेल त्यावेळी वापरलं जातं. ठीक आहे, गटकन, काय अरे तू इतक्या गटकन गिळलं आणि ते गुंतलं ना, म्हणजे इथं ती क्रिया कशी वेगाने घडली हे दाखवणार आहे. ठीक आहे, ओके. पुढचं जलद, क्रिया अत्यंत वेगाने घडत आहे, जलद घडत आहे, कालावधी कालदर्शक आहे. जलद क्रियाविशेषण. जेथे स्थिती, जेथे हनुमानाने पहिले पाऊल ठेवले होते तेथे मोठमोठे खड्डे आहेत, म्हणजे तेथे त्यांचे पदचिन्ह आहेत. मग जेथे तेथे कालदर्शक किंवा ठिकाणदर्शक. ठीक आहे, ओके. क्रियाविशेषण तसे, ते जसे आहे हे तसेच आहे, ती जी आकृती तिथे तशी आहे तशीच इथे आहे, म्हणजे त्याच्याशी आवृत्ती साम्य दाखवणार. खाली, खाली स्थिती, स्थिती दाखवतो, वरती ठेवलेलं आहे. हा, तुझी पुस्तकं वर आहेत, माझी पुस्तकं खाली आहेत, म्हणजे माझ्या याची स्थिती कुठे आहे ते सांगतो, ठिकाण. ठीक आहे. नेहमी हे पण काय आहे, वारंवारिता दाखवणार. ठीक आहे, आवृत्ती दर्शक. भरपूर, भरपूर संख्यात्मक, किती आहे, छोटं नाही, तो भरपूर काम करतो, त्याने भरपूर लिखाण केलं, त्याने भरपूर फळं आणली, म्हणजे हे मोठे त्याचं हे दाखव संख्या. आणि वर, खाली आणि वर. ओके, म्हणजे आपण साधारण 18 ते 20 शब्दांची यादी आता केली. याच्यानंतर आता आपल्याला याचे प्रकार समजून घ्यायचे आणि त्याची उदाहरणं. ठीक आहे, चला प्रकार आणि उदाहरणं समजून घेऊ. बघा, आपल्या समोर आपण क्रियाविशेषण अव्यय आणि त्यांचे प्रकार लिहिलेले आहेत. ठीक आहे, मग दोन प्रकारचे प्रकार आपण पाहत आहोत, आपल्याला आणखी प्रकार बघायचे, दोन समजावून घेऊ. ओके, पहिला आहे स्थितीदर्शक, जो स्थिती सांगतो. स्थिती कशी, येथे बघा आता हा शब्द आहे येथे, येथे शाळा आहे, तेथे मैदान आहे आणि त्याच्या भोवती गार्डन आहे किंवा बगीचा आहे. ठीक आहे, मग इथं काय झालं, स्थिती सांगितली, येथे मैदान आहे किंवा येथे शाळा आहे, तेथे मैदान आहे आणि त्याच्या सभोवती किंवा त्याच्या पलीकडे बगीचा आहे. या तीनही शब्दांमध्ये जिथे आहे त्याची स्थिती सांगितली आणि त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली. ओके, आलं लक्षात? म्हणजे हे येथे, तेथे. मग बघा आता लांब, या मंदिरापासून लांब अंतरावरती एक स्मशानभूमी आहे. ठीक आहे, मंदिरापासून लांब अंतरावर, मग त्या वस्तूची स्थिती सांगतं, कुठे आहे ते सांगतंय. ठीक आहे, दूर हा शब्द आहे दूर, मग तो स्थितीदर्शक आहे. नाही नाही, आमच्या गावाजवळ नदी नाही, ती खूप दूर आहे. मग ही नदी कोठे आहे, नदीची स्थिती कोठे आहे तो सांगणारा शब्द आहे दूर, तो आहे क्रियाविशेषण. ओके, खाली तुम्ही नदीच्या अलीकडच्या बाजूला थांबू नका, खाली जा, पलीकडे, पलीकडे खालच्या बाजूला गेलात की तिथे तुम्हाला मोठा घाट लागेल. ठीक आहे, म्हणजे ही स्थिती सांगतो. वर बघा, घाटाच्या वरती आंब्याची बाग आहे, नदीच्या खाली घाटाच्या वर आंब्याची बाग आहे, त्या आंब्याच्या बागेमध्ये महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे हे सगळे स्थितीदर्शक शब्द आहेत. ठीक आहे, ओके. आणि त्याच्या जवळ आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये काही वेगवेगळी मंदिरे आहेत छोटी. ठीक आहे, पुढे आसपास, त्या मंदिरांच्या आसपास मोठमोठी झाडं आहेत आंब्याची. मग हे सगळे काय आहेत, स्थितीदर्शक शब्द आहेत. ठीक आहे, मागे पुढे, त्या झाडांच्या मागे पुढे बसण्यासाठी बाकडे टाकलेले आहेत. झाडांच्या मागे आणि पुढे बसण्यासाठी बाकडे आहेत, लोक तिथे बसतात, तिथे नाटक करतात, तिथे फोटो काढतात. हा, म्हणजे अशा प्रकारे आपण जर म्हटलं क्रियाविशेषण आपल्याला छोट्या छोट्या शब्दांवरनं तिथे घडणाऱ्या क्रिया आणि त्याबद्दल विशेष माहिती देते. ओके, आलं लक्षात? हे प्रकार मी तुम्हाला उदाहरणं देऊन समजावून सांगितले. पुढचा गतिदर्शक क्रियाविशेषण. गती इकडून, हो इकडून जर तुम्ही गेलात तर होईल. ठीक आहे, इकडून जाताना थोडा वेग ठेवा, मग तिकडून तिकडून येताना तुमची गती जी आहे तिकडून येताना, तिकडून येताना, इकडून तिकडून, येत पासून, दुरून, चोहीकडून, कोठून, म्हणजे हे शब्द. मग आता आपण याच्याबद्दल काही वाक्य बघू. इकडून सरळ गेलात की एक मंदिर आहे. ठीक आहे, इकडून सरळ गेलात की. पुढे पुलाखालून नदी वाहते आणि वरून सुद्धा, वरून पूल जातो. पुलाच्या खालून नदी वाहते, वरून पूल जातो. तिथं वर पण आला तोही शब्द, खालून आला तोही शब्द. म्हणजे गतिदर्शक शब्दांमध्ये चोहीकडे, कोठून, तेथून, इकडून, तिकडून अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. ठीक आहे, चला पुढचे कालदर्शक आणि सातत्यदर्शक बघू. ओके, आपल्या समोर आपण आणखी काही प्रकार घेतलेले आहेत. हा एक मुख्य प्रकार आहे. आपण जे स्थितीदर्शक बघितले त्याच्यानंतरचा हा कालदर्शक. मग या कालदर्शक मध्ये आपण आधी सविस्तर यादी केली, त्यावर चर्चा केली, परंतु आता त्याला क्लासिफाईड करत आहोत. Now we are going to classify it and looking at the types of verb. ठीक आहे, म्हणजे सॉरी ऍडवर्ब, क्रियाविशेषणाचे आपण प्रकार पाहत आहोत. हा आहे कालदर्शक. ह्याच्यात बघा, आत्ता मी आता तुम्हाला शिकवत आहे. काल मी तुम्हाला काल क्रियापद शिकवलं, त्याच्यानंतर मी उद्या तुम्हाला शब्दयोगी अव्यय शिकवेल. ठीक आहे. आज मी तुम्हाला क्रियाविशेषण शिकवतोय, उद्या शब्दयोगी अव्यय शिकवेल, हे उद्या. त्यानंतर तूर्त, आत्ता तुम्ही तूर्त, तूर्त म्हणजे या क्षणी, राईट नाव. आता तुम्ही एवढाच प्रकार समजून घ्या, बाकीचा उद्या समजू, असं म्हटलं तर ते क्रियाविशेषण होईल. ठीक आहे. पूर्वी आपण पाचवीलाही क्रियापद पाहिले होते, परंतु क्रियाविशेषण पाहिलं नव्हतं. ठीक आहे. मग उदाहरण घेतले. सातत्यदर्शक म्हणजे शोईंग the continuance, त्यातलं सातत्य दाखवणारा शब्द. अजूनही मला माझे पाढे आठवतात जे मी बालपणी पाठ केलेले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर सतत, मी सतत पाढे पाठ करतो, 8-15 दिवस झाले की एकदा पाढे वाचतो, बरोबर. मग नेहमी, मी नेहमी श्लोक म्हणतो, त्यामुळे माझे उच्चार चांगले होतात, माझं वाचन बोलणं चांगलं होतं. हे सगळे झाले सातत्यदर्शक प्रकार. कसे? सातत्यदर्शक क्रियाविशेषणाचे प्रकार. ओके, आले लक्षात? मग आवृत्तीदर्शक कसा आहे? आवृत्ती, मग काय म्हणता येईल त्याला? रिपिटेशन होतंय. हा, मग कसं म्हणता येईल? क्षणोक्षणी, आम्हाला क्षणोक्षणी पूर्वीच्या कविता आठवतात, आम्हाला क्षणोक्षणी आमचे आई वडील आठवतात, म्हणजे सतत त्यामधलं काय आहे? आवृत्ती दर्शन आहे. परत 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 आठवतात. पुन्हा पुन्हा, मी पुन्हा पुन्हा माझ्या लहानपणीच्या गोष्टी आठवतो, ज्या चांगल्या आहेत त्या, ज्या वाईट होत्या त्या सोडून देतो. ठीक आहे. पुन्हा पुन्हा हे सुद्धा क्रियाविशेषण आहे. क्षणोक्षणी क्रियाविशेषण आहे. वारंवार, मी विद्यार्थ्यांना वारंवार सांगतो की समानार्थी शब्द परत परत वाचा. मग हे वारंवार म्हणजे रिपिटेशन, हा, कंटिन्युअस. आणि नित्य, तुम्ही नित्य पहाटे उठून योगासने सूर्यनमस्कार करा, ह्यातला हा नित्य म्हणजे काय? तुमचा दिनक्रम सांगणारा शब्द आहे, जो एक विशिष्ट प्रकारचं क्रियाविशेषण आहे. ओके, आता आपण कालवाचक क्रियाविशेषण पाहिलं, सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक पाहिलं. ह्याच्यानंतर आपल्याला रीतिवाचक क्रियाविशेषण बघायचे. ठीक आहे, चला रीतिवाचक पाहू. आधी आपण कालदर्शक प्रकार बघितले, आता आपल्याला क्रियाविशेषणाचे रीतिवाचक प्रकार बघायचे. ठीक आहे, मग रीतिवाचक म्हणजे काय? क्रिया कशी घडते, क्रिया कशा तऱ्हेने घडते, कशा तऱ्हेने घडते ते सांगणारे जे शब्द आहेत <clears throat> त्यांना क्रियाविशेषण म्हणतात, पण रीतिवाचक. ठीक आहे, मग असे जसे त्याने केले होते किंवा असे आजवर कोणीही केले नाही, जसं तू केलेस इतकं छान केलं आहेस, असं जे केलं आहे असं कोणी केलं नाही. हा जो शब्द आहे ना असे तसा, तसे शिवरायांसारखे तसे पराक्रम, संभाजी राजांसारखे तसे पराक्रम आजवर कोणीही केले नाही. तसे पराक्रम व्यर्थ. ठीक आहे. औरंगजेबाने शिवरायांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रात येऊन मराठी सत्ता हस्तगत करण्याचे केलेले सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. व्यर्थ गेले म्हणजे काय? त्याने केलेलं काम हे वाया गेलं, त्याने जे काही प्रयत्न केले ते वाया गेले हे सांगणार जी रीत होती, जी बाब होती ते सांगणारा शब्द व्यर्थ. उगीच उगीच त्याला असं वाटलं की आपण उगीच हे प्रयत्न केले, म्हणजे आपण निष्कारण प्रयत्न केले. याच्यामधली रीत आहे की त्याच्यामधला फोलपणा सांगतोय. ठीक आहे, सावकाश. ओके. परंतु मराठी सत्तेचा वारू हा हळूहळू का होईना, सावकाश का होईना आपला विस्तार सुरू ठेवत होता. वारू म्हणजे घोडा. ठीक आहे. जलद, त्याने अत्यंत जलद गतीने हालचाली करून उत्तरेतून दक्षिणेकडे प्रयाण केले, मात्र त्याच्या हाती काहीही लागलं नाही. जे होतं त्याचे सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. अशा प्रकारे रीतिवाचक क्रियाविशेषण असतात जे क्रियापदांबद्दल वेगळी माहिती सांगतात. ठीक आहे, क्रियापदांबद्दल वेगळी माहिती सांगतात. त्यानंतर अनुकरण दर्शक, मग तुम्ही इतरांसारखं अनुकरण करावं. ठीक आहे, त्यांच्यासारखंच करावं. हा, मग तसं सांगणारे शब्द पटपट, चल पटपट कर बरं, मी जसं केलं तसं पटपट कर, झटपट, चला झटपट आपण उरकून घेऊ, म्हणजे आधी कोणीतरी केलंय तसं केल्यासारखं झटपट. ओके. तुरु तुरु, अरे काय तुरु तुरु पळतोय हा हरणासारखा. ओके, असं जर म्हटलं तर तुरु तुरु, पट टप टप, पाऊस आज टपटप पडतो, म्हणजे <clears throat> एक पडला की दुसरा त्याचा अनुकरण करतो, दुसरा पडला की तिसरा अनुकरण करतो, परत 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 येत आहे. ठीक आहे. <clears throat> पुढे निश्चयदर्शक शब्द, हा प्रकार थोडा वेगळा आहे, ह्याला समजून घ्या. ह्याच्यामध्ये खात्री असते, निश्चितता असते. कसा? नक्कीच औरंगजेबाला वाटलं होतं की तो नक्कीच यशस्वी होईल, मात्र तो अपयशी ठरला. नक्कीच त्याला त्याची खात्री होती, त्याचा निश्चय होता, परंतु तसं झालं नाही. खचितच त्याला खचितच यश मिळालं असतं, कधीतरी यश मिळालं असतं, परंतु जोवर शिवरायांनी पेटविलेलं स्फुल्लिंग जिवंत होतं तोपर्यंत खचितच त्याला यश येण्याची शाश्वती होती, अजिबात नाही, त्याला कधीच यश आलं नसतं हे सांगणारा. हा, त्याच्यानंतर खरोखर. ठीक आहे, खरोखर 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 स्वराज्याचं जे स्फुल्लिंग होतं ते सगळ्या मावळ्यांमध्ये पेटलेलं होतं. शिवरायानंतर सुद्धा त्यांनी प्राणपणाला लावून सत्ता टिकवून धरली, म्हणजे त्यातला जो निश्चय होता नक्की होतं, खचित होतं. या सगळ्या बाबी सांगणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या निश्चयदर्शक आहेत, निश्चयदर्शक क्रियाविशेषण. ओके, त्याच्यानंतरचा प्रकार आपल्याला बघायचा आहे. आता आपले दोन प्रकार राहिले.
अनुक्रमदर्शक. अनुक्रम म्हणजे काय? आपण 1 2 3 4 सिरियल नंबर देतो, हा सिरियल असते 1 to 10, 11 to 20 तसे. मग इथं आहे हळूहळू हळूहळू, एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं, हळूहळू पावलं टाकत पुढे जा. किंवा क्रमशः असतं, सिरियल असते बघा एखादी, तिच्या शेवटी लिहिलेलं असतं क्रमशः, टू बी कंटिन्यूड, म्हणजे ते पुढे जाईल. अशा प्रकारे हा शब्द आहे अनुक्रमदर्शक. त्याच्यानंतर परिणामदर्शक, ज्याच्यामध्ये जो आफ्टर इफेक्ट आहे, जो परिणाम आहे, इफेक्ट सांगणारा शब्द आहे किंवा संख्यावाचक शब्द. हे जे आहेत ना, क्रिया कितीदा घडली, क्रिया कितीदा घडली हे सांगणारे शब्द आहेत. वर्गात मी अनेकदा प्रश्न विचारतो, वर्गात, ठीक आहे, अनेकदा मी प्रश्न विचारतो. मग असं वाक्य तुम्हाला दिलं जाईल आणि ह्याच्यात विचारलं जाईल. विचारणे हे क्रियापद आहे तर क्रियाविशेषण कोणतं, किंवा या वाक्यातलं क्रियापद ओळखा किंवा क्रियाविशेषण ओळखा. आठवीला दोन्ही विचारतात, क्रियापद व क्रियाविशेषण यांची जोडी ओळखा. मग क्रियापद आहे विचारतो, अनेकदा आहे क्रियाविशेषण. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर उन्हाळ्यात भरपूर, बघा इथं आहे उन्हाळ्यात भरपूर पाणी प्यावे. ठीक आहे, पाणी प्यावे. आता पिण्याची क्रिया आहे पण कशी असावी, भरपूर. परत वाक्य दिलं जाईल आणि त्याच्यात विचारलं जाईल की ही क्रिया, यातलं क्रियापद आणि क्रियाविशेषण यांची जोडी ओळखा. तर यातली क्रिया आहे प्यावे. प्यावे म्हणजे ऍक्शन वर्ड कोणता आहे, पिणे. पिणे मग किती वेळा, भरपूर वेळा. पुढे हिवाळ्यामध्ये आपण 2 ते 2.5 लिटर पाणी पितो, उन्हाळ्यात 3 ते 4 लिटर पाणी प्रत्येकाने पिलं पाहिजे. ओके, आले लक्षात. अशा प्रकारे आपण क्रियाविशेषणाचे सगळे प्रकार समजून घेतले, क्रियाविशेषणाची यादी केली. आणखी सुद्धा गाईडमध्ये तुम्हाला एक 5-25 क्रियाविशेषण आहेत आणि काही प्रश्न आहेत. घटक संपल्यानंतर गाईड समोर ठेवून प्रश्नांचे उत्तर द्या आणि अडचण आली तर मला कमेंटमध्ये टाका, सर कोणता प्रश्न अडलाय, मी तो समजून सांगेल. पुढच्या भागात आपण याचे प्रश्न बघू. ठीक आहे, चला आता थांबतोय. Good day, bye.